नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मसालेदार chicken बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 1.5 किलो मी chicken घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि chicken चे काय केलेले थोडेसे मोठे मोठे पीस केलेले आहेत. त्यासाठी मसाला काय काय आहे बघा, थोडीशी कोथिंबीर घेतली, म्हणजे एक मूठभरपेक्षा कमी घेतलेली आहे. एक गड्डी लसूण घेतलेला आहे. मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत, ते पण असे थोडेसे कट करून भाजून घेतलेले आहेत तव्यामध्ये. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण असं भाजून घेतलेलं आहे, जास्त असं जळून देऊ नका, असं भाजून घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, 1 इंच आले एकदम पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एवढं वाटण का नाही बारीक करायचं, तर ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. एक मीडियम आकाराचं घेतलेलं आहे, ते पण मी काय केलेलं, ज्या तव्यामध्ये बाकीचं साहित्य भाजलं ना त्याच्यामध्ये हे टोमॅटो पण भाजून घेतलेलं, नाही भाजलं तरी पण चालेल. आता हा मसाला एवढा मी बारीक करून घेते. मिक्सरला बघा मी वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण बघा बनवून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी एक पळी टाकणार आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता मोठे 2 आकाराचे होते त्याचे बघा मी 4 तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक करून टाकला तरी चालेल. त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे काय करूया, परतून घेऊया चांगलं मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. ह्याच्यामध्ये टाकणार आहे छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा जिरे धने पावडर, 1.5 चमचा आपला कोल्हापुरी मसाला. आपण ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या पोपटी कलरच्या टाकल्या, ते लक्षात ठेवून आपण टाकायचं मसाला. जर हिरवी मिरची जर तुम्ही नाही टाकली तर मग आपल्या तिखटाप्रमाणे जो कोणता मसाला वापरेल तो टाकायचा. तर ह्याला काय करते, एक मिनिटभर परतून घेते पहिलं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे chicken टाकून घेऊया. chicken कसं साफ करायचं त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने मी चिकनच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. chicken थाळी, मटन थाळी सगळं टाकलेलं आहे. आता ह्याला हे मीडियम गॅसवर काय करते, ह्या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केलेला ना त्यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी गरम करून टाकलं होतं त्याच्यामध्ये. आणि आता ह्याला काय करते, गॅस आहे मीडियमच, ह्याला मिक्स करून घेते चांगलं. पाणी टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. छोट्या अर्धा ग्लास मी ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाणी टाकलं होतं. गॅस होता मीडियम. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता मी बारीक. ह्याला अजून पाणी सुटेल बरं का. काय करणार आहे बघा, असं झाकण ठेवणार आहे, थोडीशी सापट ठेवायची, पूर्ण नाही करायचं. आणि बारीक गॅसवर एक 15 ते 20 मिनटं शिजून देऊया. जर तुमची कढई पातळ वगैरे असेल ना तर चेक करून हलवायचं, नाही तर खाली मध्यभागी स्टीलच्या भांड्यामध्ये लागू शकतं. बारीक गॅसवर बघा 20 ते 25 मिनटं झाले मी झाकून ठेवलं होतं आणि एकदा फक्त मी हलवलेलं आहे. मस्त असं झालेलं आहे बघ.
आणि खूप छान चविष्ट होतं बरं का. अशा पद्धतीने एकदा करून बघा. जर तुम्हाला अजून जर कमी पाहिजे असेल तर थोडंसं आठवलं तरी पण चालू शकते, पण जर थंड झालं की नाही तर खूप घट्ट होईल बघा. असं मसालेदार एकदम चविष्ट असं chicken एकदा जरूर करून बघा. चिकनच्या तर मी खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.